Bridal Makeup करताना काय काळजी घ्यावी लागते?
Bridal Makeup करताना म्हणजे ब्रायडल सोबत पहिला आपल्याला खूप एकदम असं फ्रेंडली एकदम.
आणि कसं असतं, bridal makeup म्हणजे तो तिचा एकदम म्हणजे महत्त्वाचा क्षण असतो. तो आपल्याला खूप चांगला तिला द्यावा लागतो. त्याच्यामुळे तिला ते आम्हाला म्हणजे एकदम पटवूनच द्यावं लागतं की तू त्या दिवशी म्हणजे एकदम मोकळी, हा बेस्टच तुला देणार, कारण का तिला खूप टेन्शन असतं, रडणं असतं, हे सगळं सगळं असतं तिच्यासाठी तो क्षण. तर तो आम्ही तिला कसं बेस्ट द्यावं हे तिला समजवायचं असतं आम्हाला त्या दिवशी.
ॲटलीस्ट प्रत्येक ब्रायडल जेव्हा आम्ही करतो तेव्हा आमची एक परीक्षा, एक टास्क असतो, काही असू दे, म्हणजे ते खूप हे ब्राईडपेक्षा आम्ही खूप की कसं होईल काय होईल, बट आम्ही झोप नसेल.
हा. रात्रभर आम्हाला झोप नसते, कारण का सकाळी त्यांचा त्या टायमिंगला आम्हाला तिथे पोहोचायचं असतं की काय म्हणून हिला काही विसरायला नको, हे सगळं काळजी घ्यावी लागते ब्राईडच्या दिवशी.
आणि पूर्ण एकदम तिचं सगळं होईपर्यंत म्हणजे आम्हाला पूर्ण काही असू दे, म्हणजे घरी काही प्रॉब्लेम असतील, बाहेर काय असेल, आम्हाला ते सगळं विसरून आम्हाला फक्त तिचा विचार करावा लागतो.
ब्राईडचा विचार करावा लागतो.
बाकी आम्हाला सगळं घरी आमच्या काही प्रॉब्लेम असेल तरी आम्हाला ते एक बाजूला ठेवून आम्हाला तिथे जाऊन तिच्यासोबत हसून खेळून राहणं हे खूप महत्वाचं असतं. म्हणजे तिच्यासाठी 101% देणं गरजेचं असतं.